आपल्या भारतीय धर्मात चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन वेळा चतुर्थी तिथी येते. एक शुक्ल पक्षात तर दुसरी कृष्ण पक्षात येते. त्यानुसार वर्षभरात एकूण चोवीस वेळा चतुर्थी तिथी येते. यात विनायक चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थीचा समावेश होतो. धार्मिक मान्यतेनुसार चतुर्थी तिथी गणपतीला समर्पित आहे. या तिथीला गणपतीची विधिवत पूजा केली जाते. चतुर्थी तिथीमध्ये अंगारक चतुर्थीचे एक वेगळे महत्त्व आहे. हा योग वर्षभरात फक्त एक किंवा दोन वेळा येतो. अशात जून दोन हजार चोवीस महिन्यात हा योग जुळून येत आहे. चला जाणून घेऊया अंगारक चतुर्थी तिथी आणि महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार प्रत्येक महिन्यात दोन वेळा चतुर्थी तिथी येते. यात विनायक चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थीचा समावेश होतो. वर्षभरातील सर्व एकादशींच्या तुलनेत अंगारक संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. मंगळवारी येणारे चतुर्थी तिथीला अंगारक चतुर्थी म्हणतात. हा दुर्मिळ योगापैकी एक मानला जातो. हा दुर्मिळ योग वर्षातून एकदा किंवा दोनदा जुळून येतो. जे लोक संकष्टी चतुर्थीचे व्रत सुरू करू इच्छितात ते अंगारक चतुर्थीपासून व्रताला सुरुवात करतात. पंचांगानुसार यंदा मंगळवारी पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्थी तिथी आहे. ही चतुर्थी तिथी मंगळवारी येत असल्याने तिला अंगारक चतुर्थी संबोधले जाईल. मंगळ ग्रहाचे एक नाव अंगारक आहे, त्यामुळे या दिवशी गणपतीसह मंगळ देवाचीही पूजा केली जाते. मंडळी, अंगारक योग हा अतिशय शुभ मानला जातो. या योगात केलेल्या पूजेने अनेक प्रकारचे दोष दूर होतात. असाच एक दोष म्हणजे मंगळ दोष. ज्या लोकांच्या कुंडलीत मंगळ दोष असतो त्यांच्यासाठी अंगारक चतुर्थीचा योग अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी विशेष उपाय, पूजा इत्यादी केल्यास मंगळ दोषाचा प्रभाव कमी होतो. त्यामुळे या दिवशी श्री गणेशासोबत मंगळदेवाचीही पूजा करा. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की मंगळवारी येणाऱ्या संकष्टीला अंगारक संकष्टी असे का म्हणतात? तर त्यामागील एक पौराणिक कथा आहे. पूर्वी अवंती नगरात महान तपस्वी भारद्वाज ऋषी राहत होते. ते अग्निहोत्राचे नित्य पालन करीत, शिष्यांना वेदविद्या शिकवीत. एकदा स्नानासाठी ते शिप्रा नदीवर गेले असताना तेथे जलक्रीडा करणाऱ्या सुंदर अप्सरेस पाहून कामप्रेरित झाल्याने त्यांचे वीर्य स्खलित झाले. ते पृथ्वीने धारण केले. त्यापासून एक लालबुंद आणि तेजस्वी पुत्र निर्माण झाला. तो सात वर्षांचा झाला तेव्हा स्वतःच्या कांतीबद्दल त्याने मातेकडे विचारणा केली. तेव्हा पृथ्वीने त्याचे जन्मरहस्य सांगितले. त्यामुळे त्याने पित्याकडे जाण्याविषयी पृथ्वीकडे हट्ट धरला. पृथ्वी त्याला घेऊन भारद्वाजांकडे गेली व सर्व घटना सांगून निजपुत्राचे पालनपोषण करण्याची त्यांना विनंती केली. भारद्वाजांनी त्याचा स्वीकार केला. त्यास प्रेमाने कुरवाळले. त्या दिवसापासून तो पित्याच्या आश्रमात राहू लागला. पुढे त्याची मुंज झाल्यावर ऋषींनी त्यास वेद शिकवले आणि गणेश मंत्राचा उपदेश करून अनुष्ठान करण्याची आज्ञा केली.
नर्मदा तीरावर जाऊन एक योग्य स्थान शोधून तो अनुष्ठानास बसला. सहस्त्रे वर्षे उलटली तरी त्याचे अनुष्ठान चालूच होते. त्याची एकाग्रता व तपश्चर्येवरील निष्ठा पाहून प्रसन्नवदन श्री गजानन माघ शुद्ध चतुर्थीस त्याच्या सम्मुख प्रगट होत म्हणाला, वत्सा, तू धन्य आहेस, तरी इष्टवर मागून घे. भारद्वाज पुत्र म्हणाला, मला स्वर्गलोकीचे अमृत प्यावयास मिळावे, त्रिभुवनात माझी कीर्ती व्हावी आणि तुम्ही मजवर प्रसन्न झालात ती माघ वद्य चतुर्थी ही तिथी लोकांना विशेष कल्याणप्रद व्हावी. गजानन म्हणाले, तथास्तु, तू अमृत प्राशन करशील, ग्रहमंडळात तुझे स्थान असेल, मंगळ या नावाने तू प्रसिद्ध होशील, भूमिपुत्र म्हणून तुला भौम्य म्हणतील, तुझी अंगकांती अंगारासमान लालबुंद असल्याने तुला अंगारक असेही म्हणतील. गजानन अंतर्धान पावला. गणेश भक्त मंगलाने त्या स्थानी दशभुजा गणपतीची अत्यंत सुंदर अशी मूर्ती स्थापन करून भव्य देवालय बांधले आणि मंगलमूर्ती असे त्या मूर्तीचे नामकरण केले. तेव्हापासून मंगळवारी येणाऱ्या वद्य चतुर्थीस संकष्टी चतुर्थी असे न म्हणता अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणण्याची प्रथा रूढ झाली. मंडळी, महाराष्ट्रातील पारनेरजवळ दशभुजा गणपतीचे चिंतामणी म्हणून जे स्थान आहे ते हेच असे म्हणतात. मंडळी, तर अंगारक संकष्टीचे व्रत कसे करावे हे इंद्रदेव स्वतः सांगतात. ज्या दिवशी माघ वद्य चतुर्थी मंगळवारी येईल त्या दिवशी संकष्टीच्या व्रतास संकल्पपूर्वक सुरुवात करावी. योग्य मुहूर्तावर व्रतारंभ करावा. शौच, मुखमार्जन, दंतधावन, स्नानादी नित्यकर्मे झाल्यावर गजाननाचे नामस्मरण करावे. शक्यतो मौन असावे. निंदा, द्रोह, दुर्जनता टाकावी. संध्याकाळी तीळ किंवा आवळ्याचा कल्क लावून अभंग स्नान करावे. दोन घटका तरी एकाक्षर, षडाक्षर किंवा गणानात्वा या वैदिक मंत्राचा जप करावा. नंतर षोडशोपचारांनी गणपतीची पूजा करावी. मोदक, घारगे, करंजा, तिळाचे लाडू इत्यादी पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. सुगंधी द्रव्ये, फळे तांबूल पूजेत अर्पण करावीत. एकवीस दुर्वा वाहून आरती करावी. चंद्रोदयानंतर चंद्रदर्शन घ्यावे. अतिथी मानून त्याची पूजा करावी. अर्घदान द्यावे. गणपतीस महानैवेद्य दाखवून चंद्रासही नैवेद्य दाखवावा. यथाशक्ती ब्राह्मणास जेवू घालावे. मनोभावे गजाननाची कथा ऐकावी आणि परिवारासह आनंदाने भोजन करावे. रात्री गजाननाचे नामसंकीर्तन करून उत्सव करावा. याप्रमाणे एक संवत्सर व्रत केल्यास पुत्रलाभ होतो. तर वर्षातील येणाऱ्या प्रत्येक संकष्टीस एक एक असा विशिष्ट पदार्थ खाऊन व्रत केल्यास त्याचे फळ लवकर प्राप्त होते. जसे की श्रावणामध्ये लाडू खावा, भाद्रपदात दही, अश्विनात उपवास करावा, कार्तिकात दूध घ्यावे, मार्गशीर्षात निराहार राहावे, पौषात गोमूत्र पान करावे. माघात तीळ खावे. फाल्गुनात तूपसाखर खावी. चैत्रात पंचगव्य खावे. वैशाखात दुर्वांचा रस, ज्येष्ठात तूप, आषाढात मध याप्रमाणे एक एक मासात एक एक पदार्थ दर संकष्टीला सेवन केल्यास सिद्धी लवकर प्राप्त होतात. मंगळवारी येणारी कृष्ण चतुर्थी विशेष पुण्यप्रद असते असे म्हणतात, कारण गजाननाने मंगळास तसे वरदान दिले आहे. मंडळी, जर तुम्ही संकष्टी चतुर्थीचे व्रत दरमहा करत असाल तर त्याचे उद्यापन कसे करावे असे साक्षात ब्रह्मदेवाने सांगितले आहे. या व्रताच्या पूर्णतेसाठी पहिल्या म्हणजे एकदा संकष्ट चतुर्थी व्रत केल्यास किंवा पाचव्या म्हणजे चार संकष्टी चतुर्थी केल्यास किंवा सातव्या म्हणजे सहा संकष्टी चतुर्थी केल्यास महिन्यात उद्यापन करावे. उद्यापन करताना गणपतीची विधियुक्त अन्नाचा नैवेद्य दाखवून पूजा समाप्त करावी. आचार्य वरण करावे. एकवीस ब्राह्मणांकडून होम करावा. गणानात्वा गणपती हवामहे या वैदिक मंत्राचा उच्चार करून दशसहस्त्र आहुतींनी होम करावा. नंतर एक सहस्त्र पाचशे किंवा एकशे आठ दुर्वांचा होम करावा. बलिदान करून पूर्णाहुती द्यावी. विप्रांची गणपतीची मनोभावे प्रार्थना करावी आणि सेवेत काही कमतरता राहून गेली असल्यास त्याबद्दल क्षमा मागावी. असे उद्यापन केल्यास एका अश्वमेध यज्ञाचे पुण्य लागते. मंडळी, संकष्ट चतुर्थीचे व्रत श्रद्धा, भक्ती आणि परमनिष्ठेने पूर्ण करावे. यथासांग उद्यापन करून मोठा उत्सव करावा. अन्नदान करावे. मंडळी, श्री गणेशाच्या आणखीन कथा जाणून घेण्यासाठी Sukhi Jeevanache Rahasya या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल.